नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
डॉ.रवींद्र आरळी साहेब हे एक भारतीय जनता पार्टीचं एकनिष्ठ कार्य करत आलेले आहे. डॉ.रवींद्र आरळी साहेबावरती तुम्ही खालच्या पातळीवरती जो टीका करतात, तुमची उंची काय आणि तुम्ही काय बोलते पहिला हे तुम्ही समजून घ्या. डॉक्टर साहेब ज्यावेळी भारतीय जनता पार्टीच्या जत तालुक्यामध्ये कोणी काम करत नव्हतं तेव्हापासून एकनिष्ठानं कार्य करत आलेलं आहे भारतीय जनता पार्टीचं. मान्य श्री सुरेश भाऊ काडे, प्रकाश अण्णा शेंडगे आणि विलासराव जगताप साहेब तिन्ही नेत्यांचं निवडून आणायचं भारतीय जनता पार्टीचं सिंहाचा वाटा डॉक्टर साहेबांचं होतं. 3 वेळा विधानसभा प्रमुख म्हणून डॉक्टर साहेबांनी जत तालुक्यात काम केलेलं आहे आणि तिन्ही वेळा जत तालुक्यामध्ये त्यांनी लीड दिलेलं आहे ज्या त्यावेळी विधानसभा प्रमुख म्हणून येत होतं. आणि तुम्ही जर असं काय तर परवा येऊन बोलते की आमचं भारतीय जनता पार्टीमध्ये येऊन डॉक्टर साहेबांनी खतपाणी घालायचा प्रयत्न करतात, असं कधी आतापर्यंत डॉक्टर साहेबांनी खतपाणी घालवायचं कोणाला केलं नाही. भारतीय जनता पार्टीचं कोण कोण काम करतात त्यांनी सगळं मिळून एक निष्ठानं पुढं कसं काम करायचं हे डॉक्टर साहेबांनी सांगितलेलं आहे. आतापर्यंत कोणालाही हर्ट करत नाही डॉक्टर साहेब. आणि तुम्ही जर डॉक्टर साहेबावरती असं कालचं पद्धतीनं जर बोलत असेल तर आम्ही पण तुमच्याबद्दल वरिष्ठाकडे तक्रार करू. आणि असं जर तुम्ही पुढे टीका करत राहिलं ना, तसंच असंच तसं तुम्हाला उत्तर दिलं जाईल, एवढंच तुम्हाला सांगतो.